वाघाने केली गोरीची शिकार, परिसरात दहशतीचे वातावरण. कुही तालुक्यातील लोहारा शेतशिवारात चिखलाबोडी येथील रहिवासी देवीदास गजभिये यांचे शेत आहे. नेहमीप्रमाणे गजभिये हे रात्रीच्या वेळी शेतात गुरे बांधून घरी परतले. आज पहाटे शेतात जाऊन पाहिले असता बांधलेल्या जनावरांपैकी एक गोरी दिसून आली नाही. लागलीच आजूबाजूच्या शेतात पाहणी केली असता नजीकच्याच कापसाच्या शेतात गोरीची शिकार झालेल्या अवस्थेत दिसून आली. लागलीच याची माहिती वन विभागाला देण्यात आली असून वन विभागाने पंचनामा केला आहे. शेतकरी गजभिये यांना तात्काळ मदत मिळावी यासाठी संबंधित शेतकऱ्यांनी मागणी केली असून वाघाचा बंदोबस्त करण्याची मागणी चिखलाबोडी व लोहारा येथील शेतकऱ्यांनी केली आहे.